खात्यात पैसे दिले पाहिजे, त्याची सगळी तरतूद आम्ही केलेली आहे आणि ते पैसे आता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणं सुरू झालेलं आहे. जवळपास आज आम्ही अंदाज घेतला तर जवळपास 8,500 कोटी रुपये रिलीज झाले आहेत. त्यातले 6,000 कोटी प्रत्यक्ष खात्यामध्ये.
राज्यभरातील शेतकऱ्यांची अखेर चिंता मिटली म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता ज्या तुम्ही पीक विम्याच्या प्रतीक्षेत होता तो पीक विम्याचा अखेर टप्पा विस्तांतरित होण्यास सुरुवात झालेली आहे. पात्र जिल्ह्यामध्ये आता रक्कम पूर्णपणे जमा झालेली असून पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्याच्या DBT अंतर्गत पूर्णपणे संलग्न DBT संलग्न बँकेच्या खात्यावरती आता पूर्णपणे रक्कम हस्तांतरित झालेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो कसलीच काळजी कसलीच चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे जमा झालेली आहे. त्यामुळे आता फक्त तुमचं नाव यादीत चेक करणं अत्यंत आवश्यक आहे. नाव जर यादीत चेक केलं तर तुमच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार किंवा तुमचा VK number जर आला असेल, बघा पीक विमा नुकसान भरपाईसाठी VK number पाहिजे असतो, तो नंबर जर तुमचा झाला असेल, बघा झाला असेल तर तुम्हाला रकमेचं पूर्णपणे वाटप होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका व जिल्हा नक्की कमेंट करा व तुमचा VK number आहे का हेही नक्की कमेंट करा. व VK नंबरचं काय करायचं आहे ते आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुमचं या तालुक्यामध्ये व या जिल्ह्यामध्ये नाव आहे का हे चेक करून घेणं अत्यंत आवश्यक आहे. हे चेक केलं तर रकमेचा मार्ग पूर्णपणे मोकळा होतो. म्हणजेच की आता रक्कम पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मोठी दिलासा देणारी बातमी समोर आलेली असून बघा 2020 ते 2023 पर्यंतचा पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे कसलीच काळजी कसलीच चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रकमेचं पूर्णपणे वाटप झालं असून पात्र जिल्ह्यामध्ये बघा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँकेत जमा बघू शकता, पीक विमा शेतकऱ्यांच्या बँकेत जमा होण्याची प्रक्रिया आता पूर्णपणे जमा झालेली आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो कसलीच काळजी कसलीच चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पात्र जिल्ह्यात जाऊन तुम्ही जर शेती करत असाल तर रकमेचं पूर्णपणे वाटप झालं असून पात्र जिल्ह्यात रक्कम आता पूर्णपणे जमा झालेली आहे. या ठिकाणी बघू शकता आता जिल्हे सुद्धा यादी जाहीर करण्यात आलेली आहे. ती यादी आपण तुमच्या पुढे सांगणार आहोत. त्यामुळे फक्त आता व्हिडिओला 1 ते 1.5 मिनिटं व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला, कारण की आता रकमेचं पूर्णपणे वाटप झालं असून पात्र जिल्ह्यात जर तुम्ही शेतकरी असाल, तुम्ही त्याच ठिकाणी शेती करत असाल तर रक्कम पूर्णपणे तुमच्या बँकेच्या खात्यावरती DBT संलग्न बँकेच्या खात्यावरती जमा होणार. त्यामुळे कसलीच काळजी करायची गरज नाही असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता DBTमध्ये पूर्ण रकमेचं वाटप झालं असून पात्र जिल्ह्यातील रकमेचं बघा पात्र जिल्ह्यातील DBTमध्ये रकमेचं पूर्णपणे वाटप झालं असून पात्र शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरील रक्कमसुद्धा येथे 1 ते 1.5 तासामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे कसलीच चिंता कसलीच काळजी करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुम्हाला महत्त्वपूर्ण असं अपडेट कळत राहील. बघा यामध्ये बघू शकता आता जर तुमचं फार्मर ID काढलेले असेल तर रक्कम पूर्णपणे जमा होणार आहे. बघा याची दोन कामे लवकरात लवकर करून घ्यायची आहे, ती फार्मर ID असेल किंवा eKYC असेल. बघा eKYC व फार्मर ID असेल तर रक्कम पूर्णपणे जमा होते. बघा, यातलं कोणतंही एक असेल तर रक्कम जमा होणार आहे. बघा, फार्मर ID असेल तरीही चालेल. बघू शकता शेतकरी मित्रांनो, फार्मर ID असेल तरीही चालेल, eKYC केली असेल तरीही चालेल, रक्कम पूर्णपणे जमा होणार. eKYC केली तरी चालेल, फार्मर ID असेल तरीही चालेल. जर ही दोन्हीमधली एक काम जर पूर्ण असेल तर रकमेचं पूर्णपणे वाटप होणार, रक्कम पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा होणार. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारा निर्णय शासनाने जाहीर केला आहे. म्हणजेच की आता कसलीच काळजी, कसलीच चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवातच झालेली आहे. यामध्ये पात्र जिल्ह्यांची यादी आपण बघणार आहोत, त्यामुळे फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. यामध्ये बघा, सर्वप्रथम जालना जिल्हा, जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती डीबीटीचं काम पूर्ण झालं असून जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती आता पूर्णपणे रकमेचं वितरण सुद्धा झालेलं आहे. बघा, बहुतांश शेतकऱ्यांचा आता रक्कम अटकली होती, परंतु आता कसं काय फार्मर ID काढली असेल किंवा eKYC पूर्ण असेल तर रक्कम पूर्णपणे आता बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे कसलीच चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता जर फार्मर ID काढली असेल तर रकमेचं पूर्णपणे वाटप होतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही फार्मर ID काढली असेल तर रक्कम पूर्णपणे जमा होणार आहे. त्यामुळे फक्त आता तुमचं फार्मर ID व eKYC check करणं अत्यंत आवश्यक आहे. eKYC व फार्मर ID नसेल, ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID नाही अशा शेतकऱ्यांना रक्कम जमा होत नाही. त्यामुळे फक्त आता तुमचं फार्मर ID आहे का हे चेक करून घेणं अत्यंत आवश्यक आहे. फार्मर ID असेल तर रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती जमा होते, अन्यथा रक्कम जमा होत नाही. त्यामुळे लवकरात लवकर फार्मर ID check करणं अत्यंत आवश्यक आहे. फार्मर ID जर चेक असेल तर रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती जमा होते. त्यामुळे कसलीच काळजी, कसलीच चिंता करायची गरज नाही म्हटलं तर काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे तुमच्या बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी करू नका. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुम्हाला महत्त्वपूर्ण असं अपडेट कळेल. त्यामुळे फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. यामध्ये बघा, जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती डीबीटीचं काम पूर्ण झालं असून शेतकऱ्यांना कसलीच काळजी, कसलीच चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती आता डीबीटी अंतर्गत हस्तांतरित होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमची खूप दिवसाची प्रतीक्षा अखेर संपली आहे असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता यानंतरचा जिल्हा आहे म्हणजे की शेतकरी मित्रांनो, आता जिल्ह्याची यादी सुद्धा बघत चला, तालुक्याची यादी आपण बघणार आहोत. बघा, यामध्ये बघा जालना जिल्ह्यातील तालुके बघू शकता. बघा, बदनापूर तालुक्यामध्ये तुम्ही जर शेती करत असाल तर रकमेचं पूर्णपणे आता DBT अंतर्गत हस्तांतरित झालेली आहे. त्यामुळे कसलीच चिंता करू नका, कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती जमा झालेली असून शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती आता पूर्णपणे रकमेचं वाटप झालं असून त्यामुळे शेतकरी जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मोठी दिलासा देणारी बातमी समोर आली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती DBT अंतर्गत DBT संलग्न बँकेच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे बघत चला आता अंबड तालुक्यातील जर शेतकरी असाल, बघा अंबड तालुक्यातील जर तुम्ही शेतकरी असाल तर रकमेचं पूर्णपणे वाटप होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, रकमेचं पूर्णपणे वाटप होणार आहे, त्यामुळे कसलीच चिंता करू नका असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रकमेचं पूर्णपणे वाटप झालेले आहे. बघा, जे शेतकरी पात्र आहे त्यांच्यासाठी मोठी दिलासा देणारी बातमी समोर आली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवातच झालेली आहे. जे शेतकरी पात्र आहेत बघा त्यांच्यासाठी मोठी दिलासा देणारी बातमी समोर आली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे DBT संलग्न बँकेच्या खात्यावरती बघा, जे शेतकरी DBT संलग्न बँकेच्या खात्यावरती पूर्णपणे आता रक्कम जमा झालेली असून शेतकरी मित्रांनो कसलीच काळजी कसलीच चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रकमेचं पूर्णपणे वाटप झालं असून पात्र जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती रक्कमसुद्धा जमा होण्यास सुरुवातच झालेली, त्यामुळे शेतकरी मित्रांनो चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की रक्कम पूर्णपणे आता जमा होण्यास सुद्धा सुरुवातच झालेली आहे. बघा, यामध्ये यादीसुद्धा चेक करत चला. बघा, यादी चेक करत चला जेणेकरून तुम्हाला महत्त्वपूर्ण असं अपडेट कळत राहील. बघा, यानंतरचा जिल्हा आहे म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा बीड जिल्हा. बघा, बीड जिल्ह्यात राहून जर तुम्ही शेती करत असाल तर रकमेचं पूर्णपणे तो वाटप झालं असून पात्र जिल्ह्यांच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम पूर्णपणे आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जे शेतकरी पात्र आहेत त्यांच्या बँकेच्या खात्यावरती पूर्णपणे आता रक्कम वाटप होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो कसलीच काळजी कसलीच चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती जमा होण्यास सुद्धा सुरुवात झालेली आहे. जे शेतकरी पात्र आहेत ते शेतकरी बीड जिल्ह्यातून शेती करतात, ज्यांना फार्मर ID सर्व क्लिअर आहे. बघा, सर्व त्यांचं क्लिअर आहे, अशा शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती पूर्णपणे आता रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे कसलीच काळजी कसलीच चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रकमेचं पूर्णपणे वाटप झालं असून पात्र जिल्ह्यामध्ये रक्कम पूर्णपणे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जे शेतकरी पात्र आहेत ते शेतकरी तिथे राहून शेती करत अशा शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासा देणारी बातमी समोर आली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रकमेचं पूर्णपणे वाटप झालं असून पात्र जिल्ह्यामध्ये रक्कम पूर्णपणे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो कसलीच काळजी करू नका, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला जेणेकरून तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट कळत राहील. बघा, यानंतरचा जिल्हा आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो धाराशिव जिल्हा. बघा, धाराशिवमधील जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर रकमेचं पूर्णपणे वाटप झालं असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती रक्कम पूर्णपणे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर तुम्ही तिथे राहून शेती करत असाल तर रक्कम पूर्णपणे आता जमा होण्यास सुरुवातच झालेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तर यामध्ये तुमच्या जिल्ह्याची यादीत नाव नसेल तर फक्त आता तुम्हाला व्हिडिओला शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुमचं या नाव नसेल तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्की तुमच्या जिल्ह्याबद्दल व तालुक्याबद्दल नक्की अपडेट घेऊन येण्याचा प्रयत्न करत राहू. भेटत राहू अशा न्यूजसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.